नमस्कार मंडळी, तर आज आपण ना अगदी साधी सोपी अशी पालकची भाजी बनवलेली आहे. अगदी टेस्टी लागते ही भाजी आणि खूप पौष्टिकसुद्धा असते. तर पालकची भाजी म्हटलं की त्यामध्ये हमखास पनीर घालतातच, पण आज आपण ना पनीर न वापरता थोडंसं बेसनचं पीठ ॲड करून मस्त अशी पौष्टिक भाजी बनवलेली आहे. तर आता ही भाजी कशी बनवायची म्हटलात तर सर्वात पहिल्यांदा ना पालकची पाने जी आहेत ती स्वच्छ 2-3 वेळा धुवून घ्यायची. आणि कसं आहे ना, पालकची भाजी म्हटलं की लहान मुलं थोडं खायला बघत नाहीत, पण पौष्टिक आहे म्हणजे त्यांनासुद्धा द्यायलाच हवं. मग काय करायचं, तीच पालकची भाजी पण अगदी थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवायची. तर तुम्ही अशा प्रकारे एकदा भाजी बनवून बघा, लहान मुलांना आवडली की मग तुम्ही हीच पद्धत वापरू शकता किंवा तुम्हाला जी आवडते ती पद्धत तुम्ही बनवू शकता. तर आता मी काय केले, पालक जे आहेत ते मोठे मोठे असे चिरून घेतले आणि त्यानंतर मग एक पातेलं घ्यायचं रुंदसं आणि त्यामध्ये मग 2 चमचे तेल घालायचं किंवा 1 चमचासुद्धा घालू शकता. आणि त्यानंतर मग 1 चमचा जिरे घालायचं. जिरं थोडं तडतडलं की मग त्यानंतर कांदा जो आहे तो चिरून घालायचा. कांदा चौकोन चिरायचा आणि कांदा जो आहे 2-3 मिनटं अशा प्रकारे याला आपण शिजवून घ्यायचं कांद्याला. आणि त्यानंतर मग यामध्ये ना लसूण घालायचा. तर मी इकडे 5 ते 6 लसूण वापरलेले आहेत. लसूण थोडेसे त्याला बारीक करायचे आणि त्यानंतर मग लाल सुकी मिरची घालायची आणि हिरवी मिरचीसुद्धा एक बारीक चिरून घालायची. हिरव्या मिरचीने ना थोडं टेस्ट छानच लागतं या भाजीला, सो तुम्ही नक्की हिरवी मिरची घाला. तर आता थोडं याला आरतून परतून घ्यायचं आणि त्यानंतर मग यामध्ये टमॅटो घालायचा. टमॅटो थोडा जास्त प्रमाणात वापरायचा, म्हणजे कशी पालकची भाजी जी आहे ती अगदी अशी मस्त टेक्स्चर येते त्या भाजीला, त्यासाठी. तर त्यानंतर तुम्ही बघितलात मी चवीपुरतं मीठ घातले आणि अगदी थोडीशी अर्धा चमचा इतकी साखरसुद्धा घातले. तर आता यामध्ये ना मी साखर थोडीशी घातलेली आहे ना, त्याने काय होतं की पालकचा हिरवा रंग जो आहे तो कधी कधी असा फिकट होतो, पण साखर घातल्याने ना अगदी तसाच डार्क असा हिरवा रंग पालकला राहतो आणि भाजी छान हिरवीगार दिसते आणि चवीलासुद्धा खूप छान लागते. तर आता मी काय केले, कांदा टमॅटो हे सगळं साहित्य जे आहे ते 2-3 मिनटं बारीक गॅसच्या फ्लेमवरती शिजवून घेतले आणि त्यानंतर मग यामध्ये सुरुवात करायची मसाले घालण्यासाठी. तर मसाल्यांमध्ये सर्वात पहिल्यांदा आपण जे साठवणीचं तिखट असतं ना ते 1 चमचा घालायचं. त्यानंतर लाल काश्मीरी मिरची असते ना पूड, तीसुद्धा 1 चमचा घालायची, अर्धा चमचा इतका गरम मसाला घालायचा आणि चिमूटभर अशी हळद घालायची. आणि त्यानंतर मग हे चांगले मसाले जे आहेत कांदा टोमॅटोला लागतील असे मस्त परतून घ्यायचे. तर आता इतकंच या भाजीचं अगदी चविष्ट होण्याचं कारण आहे. आणि आता काय करायचं, सर्वात महत्त्वाचं म्हणजे पालक घालायचा. तर आता पालक घातल्यानंतर ना आम्हाला खूप सारा पालक आहे असं वाटतं, भाजी खूप म्हणजे जास्ती होईल अशी वाटते, पण कसं आहे माहिती आहे का, जेव्हा पालक शिजतो ना तेव्हा ती भाजी ना अगदी थोडीशी अशी होते. त्यामुळे मी पालकच्या 2 ते 3 पेंड्या वापरलेल्या आहेत. तर आता काय करायचं, पालक जो आहे चांगला अरतून परतून घ्यायचा.
तर मंडळी, आपण ना आपल्या चॅनलवरती पालकचे खूप सारे पदार्थ बनवलेले आहेत, जशी की आता पालकची भाजी आपण बनवत आहोत, पालक पनीरची भाजीसुद्धा बनवलेली आहे, पालकचे पराठेसुद्धा बनवलेले आहेत, पालकच्या भजीसुद्धा बनवलेल्या आहेत. तर तुम्हाला हे सगळे पालकचे व्हिडिओ बघायचे असतील तर मी तुम्हाला लिंक देते, नक्की चेक करा आणि आवडल्यास त्या व्हिडिओनासुद्धा लाईक करा आणि आमच्या चॅनलला तुम्ही पुढे सबस्क्राईब करालच मग. तर चला मग आता वळूयात आपल्या भाजीकडे. तर तुम्ही इकडे बघितलात की मी चांगलं अरतून परतून ही भाजी जी आहे 3 ते 4 मिनटं मीडियम गॅसच्या फ्लेमवरती शिजवून घेतलेलं आहे. आणि तुम्ही बघत आहात इकडे स्टार्टिंगला पालक आपण किती घातलेला, पण आता शिजून ना तो एवढासाच झालेला आहे. तर आता काय करायचं, यामध्ये ना शेवटी बेसनचं पीठ घालायचं. तर मी इकडे आता 1 चमचा बेसनचं पीठ घातलेलं आहे आणि त्यानंतर मग याला आपण परत चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आणि त्यानंतर तुम्ही बघतच आहात मस्त अशी आपली टेम्पटिंग दिसणारी पालकची भाजी तयार झालेली आहे. लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत ही भाजी सगळ्यांनाच आवडेल. एकदा नक्की घरी तुम्ही बनवून बघा, अगदी मस्त टेक्स्चरसुद्धा आलेला आहे. आणि यामध्ये आपण जे काही पदार्थ घातलेले आहेत जसे बेसन, हिरवी मिरची, लसूण, याने ना पालकची भाजी आणखीन जास्त चविष्ट होते. तर याला तुम्ही आता चपातीसोबत, भाकरीसोबत, कशाही सोबत खाऊ शकता. तर मंडळी, आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब कराच करा. भेटू पुन्हा अशा रेसिपीजसोबत, तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त राहा.